मित्रांनो, कमी वयात एक तुफानी ड्रायव्हर आज आपल्यासमोर आता आपण अ, खास त्यांची मुलाखत घेतोय. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा मला पूर्ण.
हम्म, नमस्कार. माझं नाव प्रतीक ड्रायव्हर डिचोली शापूर.
शापूर, प्रॉपर शापूरचं आहे.
प्रॉपर तर शापूर.
अ, किती दिवसापासून गाडी मारताय तुम्ही?
मी आठवीपासून गाडी मारतोय, पण अं, कसं मी आठवीला गाड्या हाणत होतो म्हणून घरच्यांनी दोन वर्ष मुंबईत पाठवलं. मग दोन वर्ष आठवी नववी मुंबईत करून आता अकरावीला इथं आलो आणि आता गाड्या हाणतो.
किती वय आहे साधारण तुझं?
आता मला परवा ऑक्टोबरच्या पंधरा तारखेला अठरा लागले.
म्हणजे अठरा पूर्ण झाले, अठराला चालू झाले, म्हणजे गाडी मारण्यात काय हरकत नाही.
लाग लागलं हा. नाही नाही नाही.
का तर वय कमी असताना गाडी मारून देत नाहीत किंवा सगळे देतात.
हो हो बरं.
पण अ, आत- आज गाड्या किती मारल्या शापूरमध्ये फाटीवर?
आज आठ गाड्या मारल्या.
आज गाड्या आठ गाड्या.
हो.
नेमकं काय झालं होतं आठ गाड्यात, म्हणजे कशा मारल्या?
आठ गाड्या म्हणजे अशा जोडीदाराच्या, तो म्हणला बस, तो म्हणला बस, आपलं आपण कुणाला नाही म्हणत नाही, त्याच्यामुळं जो येईल त्याला आपण देतो, गाड्या हाणतो आपण द्यायची.
आज नामांतिक गाडी कोणती मारायची तुला, म्हणजे कुठली चालवायची आहे?
मला किरण आप्पाच्या रायनाची आणि मोठ्या भारतची गाडी हाणायची.
मारा शंभर टक्के. मित्रांनो, किरणाप्पांचं एक किरणाप्पा एक स्वप्न आहे ड्रायव्हरचं की रायनाची गाडी आणि आपल्या भारतची गाडी त्याला मारायची आहे आणि त्याला एक चान्स द्या. एक सर्व सर्व फॅम मित्रांकडून एक तुम्हाला एक आव्हान आहे की किरणाप्पा ड्रायव्हरला या किर आपल्या रायनाची आणि भारतची गाडी त्याला एकदा मारायची चान्स द्या. तुझं लवकर स्वप्न पूर्ण होईल बाळा.
होईल होईल.
पण काय काय सांगशील अजून?
आता आमिर डांगे हे कराडचे, म्हणजे त्यांची आणि माझी पहिल्यांदाच भेट झाली, पण त्यांनी त्यांना मी फक्त एकदाच म्हणलं आपल्या एखाद्या ड्रायव्हरची मुलाखत घ्या म्हणलं, एखाद्या गरीब ड्रायव्हरची, पण त्यांनी लगेच ड्रायव्हरची आपली मुलाखत घेतली की बाबा चांगला हाणतोय पोरगं, म्हणून त्यांनी मुलाखत घेऊन आपलं कुठंतरी आपलं नाव चांगलं हे करायचं त्यांचा प्रयत्न चालू आहे.
आपण सर्वांनाच वर आणण्याचा प्रयत्न करत असतो, शेवटी नशिबाची साथ असते. आज आपण सगळ्यांसाठी काम करत असतो. आणि काय सांगशील अजून, बैलगाडी क्षेत्रात का का आलायस तू? बैलगाडी क्षेत्रात काय पाहिजे तुला?
म्हणजे मी तेव्हापासनं बैलगाडा शर्यत बघतोय. या क्षेत्रात असं आहे की अं, आपली गाडी लागू ना लागू, माणसं अशी म्हणजे जवळची असते ती या क्षेत्रात.
किती जणांचे फोन येतात की आदल्या दिवशी उद्या मैदान असलं तरी जायचं आहे, गाडी मारायची आहे, जर गाडी नाही बसली तर काय येतं आव्हान पूर्ण?
नाही नाही, गाडी बिडी म्हणजे आता माणसांचं कसं झालंय माहितीये का, बैल अं, गाडी लागली तर बैल पळाला आणि गाडीनं मार खाल्ला तर ड्रायव्हरनं गाडी हाणली नाही. आता या क्षेत्रात असं झालंय.
असं कधी तुला म्हणजे दबाव आलाय का कोणाचा काय?
नाही नाही, आपण कुणाच्या दबावाखाली नाही आणि आपण कुणाचा दबाव घेत पण नाही. तसल्यांच्या गाड्या पण आपण हाणत नाही.
आज किती सेमीला आज गाड्या राहिल्या तुझ्याकडनं?
नाही, एक गाडी सीमेला राहता राहता पलीकडची गाडी झाली अंगावर.
आल्या आता म्हणजे नशिबानं साथ दिली नाही, आठही गाड्यात नशिबानं साथ दिली नाही, म्हणजे तू गोरगरिबांच्या गाड्या मारतोय.
आली अंगावर. नाही नाही दिली, नाही दिली. मारतो मारतो आपण, असं म्हणत नाही की बाबा तुझी गाडी वासर वासर आहे आपण कशाला हाणू. हाणतो आपण सगळ्यांच्या गाड्या हाणतो.
साधारण तुझं वजन किती आहे?
माझं वजन असेल की चाळीस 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 होतं.
म्हणजे एवढं मोठं डेअरिंग कसं काय करतोयस?
मी आठवीत होतो का नाही तेव्हापासून या क्षेत्रात पडलो, तेव्हापासून म्हणलं की आपल्याला चांगलं चांगलं आपल्याला क- बैलगाडी क्षेत्रात ड्रायव्हर आपल्याला व्हायचं लहानपणापासून माझं स्वप्न होतं आणि हिंद केसरी व्हायचं हे माझं स्वप्न आहे.
आत्ताच भैया ड्रायव्हर सांगून गेले की ड्रायव्हर हा आत्ता भैया ड्रायव्हर आलेत आणि भैया ड्रायव्हर म्हणतात की भैया ड्रायव्हर कसा ड्रायव्हर बनू शकतो हा
भावी पिढीत एक नंबरचा ड्रायव्हर होणार तो.
ड्रायव्हर का तर आत
हा, कारण गाडी बिडी जुळवून आणतोय आणि लक्ष ठेवून गाड्या आणतोय.
तुम्ही कधी गाडी मारताना बघितलं?
मी आज आड्यात त्याच्या तीनही गाड्या बघितल्या.
त्यांनी गाड्या बघितल्या.
हा,
त्यांच्यात ते तो कुठला पण ड्रायव्हर असो, क- सगळ्यांना असं ओळख देणार, आपलं भावा जीवा भावासारखं वागणार, असा आपला छोटं भैया ड्रायव्हर वाटेगावचा.
म्हणजे भैया ड्रायव्हर समजून सांगते अशी गाडी मारायची किंवा असं सांगायचं का तर ब तो म्हणजे त्यांनी म्हणजे बहुत बैलगाडी क्षेत्रामध्ये ती अनेक दिवसापासून आहे ती आणि तुला चांगलं सांगत असते. तर आत्ता जाता त्यांची मु- तुझी मुलाखत घेताना मध्ये आले की हा ड्रायव्हर टॉपचा ड्रायव्हर बनणार आहे. भैया ड्रायव्हर कसं सांगा काय काय काय?
कारण त्याच्या हातात कला आहे आणि गाडी व्यवस्थित जुळवून लक्ष देऊन, सगळ्यात महत्वाचं लक्ष देऊन आणि गरिबांच्या गाड्या आणतो, त्यामुळे तो भावी पिढीत एक नंबरचा ड्रायव्हर होणार.
खरोखर भैया ड्रायव्हर आज आज स्वप्न आहे की भारतच्या राहण्याची गाडी शंभर टक्के तुला यश भेटणार आणि तू लवकरच त्या गाडीवर बसणार, ही आमच्या सर्वांची इच्छा आहे की तू लवकर लवकर भारतच्या राहण्याची गाडी तुला शंभर टक्के किरण आप्पाला सांगून तुला लवकर गाडीवर बसवणार.
बस हो.